मित्रांनो, शेळवे दूध करण शेळवे दूध शीतकरण केंद्रावरती आज राजारामबापू पाटील दूध संघाचे टँकर दूध घेऊन जाण्यासाठी आलेला आहे. आपण पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आता सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत आणि हे शेळवे येथील दूध शीतकरण केंद्र आहे. मित्रांनो, या ठिकाणी हा टँकर पोचलेला असून आता दूध घेऊन जाणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या सेवेसाठी हे दूध शीतकरण केंद्र काल पाच एप्रिल रोजी सुरू झालेले असून जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या दूध शीतकरण केंद्राचा लाभ घ्यावा अशी विनंती करण्यात येत आहे. मित्रांनो, हे दूध शीतकरण केंद्र पंढरपूर पुणे रोडवरती अ, जुन्या पालखी मार्गावरती शेळवी या ठिकाणी आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता हा टँकर राजाराम बापू पाटील दूध संघाचा दूध घेऊन जाण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, हे दूध शीतकरण केंद्र शेळवे या ठिकाणी कर्मयोगी इंजिनिअरिंग कॉलेजच्या शेजारी पंढरपूर पुणे रोडवरती आहे.